हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या <laughs> माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर माझे आहो हसतायत बरं का, मी असं बोलते तर. तर हसू नका, मी सांगते, मी चांगले ब्लॉग बनवते. तर बघा आता आजचा ब्लॉग स्टार्ट करायला खूप उशीर झाला, म्हणजे खूपच उशीर. मी झोपलेली आज दिवसभर, खूप थकलेली ना, काल माझ्या गावी गेले होते. तर तर म्हटलं चला आता ब्लॉग स्टार्ट करूया. आणि आमच्या अहो मग हसायला लागलेत माझ्या ब्लॉगला, मी बोलते तर असं, म्हणून मला लाज वाटते, मी त्यांच्यासमोर बनवत नाही. तर चला जाऊ द्या. बघा इकडं आहे असं माझं घर, असलं भारी वाटतंय. तर त्यांना जाऊशी वाटतंय पुण्याला, काय माहिती पुण्याला त्यांचं. तर एवढं थंड थंड, दुपारी खूप दोन तास त्रास होतो, नंतर बघा किती थंड वाटतंय, थंड. तर मग आता जायचं आहे आम्हाला उद्या आमच्या घरी, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर तुम्हाला दाखवते काय काय आणले माझ्या पप्पांनी घेऊन जायला, तर चला बघूया. बघा हे बघा इकडे आंबे आणलेले आहेत. आम्ही उद्या जाणार आहे म्हणून म्हटलं पप्पा आज आमरस खाऊन पुरणपोळी खाऊन जा म्हणून. आता आम्ही इकडं बघा कुकरला लावले, पुरणपोळी करणार आहे ना, तर तिकडं लावली आहे डाळ. आम्ही जास्त नॉनव्हेजवाले नाही आहे, आम्हाला असं पुरणपोळी जास्त आवडते, गोड वा आम्ही व्हेजवाले आहे. तर बघा इकडे डाळ शिजते, इकडं लावले आंबे आणलेत, आता पोळ्या करायच्यात. आणि इकडे आहे हे चिवडा, आमच्या इकडं स्पेशल आहे हा अष्टामूरचा चिवडा. तर बघा हे आहे चिवडा. तर चला बघूया कैऱ्या ऊस वगैरे आणले, तुम्हाला दाखवते बाहेर. चला टकल्या. हे बघा इकडे मी आता एवढी भांडे घासलेत. <laughs> हे बघा इकडे एवढे ऊस आणून टाकलेत, तर कसं न्यायचं असं टेन्शन झालं आम्हाला हे ऊस. आणि आतमध्ये इकडच्या रूममध्ये बघा माझ्या पोरीला उन्हाने ताप आला, दिवसभर झोपली, आता उठली, तिला मॅगी दिली करून, खातीये. हे बघा एवढ्या साऱ्या कैऱ्या आणल्यात पुण्याला घेऊन जायला. हे बघा कलमी आहेत, कलमी. हे बघा खूप साऱ्या होत्या, आम्ही खाल्लं रात्री, माझी पोरगी आजारी पडली. बघा एवढ्या साऱ्या कैऱ्या आहेत इकडे. इकडे आहे ऊस, हा एक ऊस आहे इथे. आ तुला हे तर कुर खा तू कुरकुरे, आत बसून खा, पप्पा नाही वरून.
नको म्हणून मला तर पायात काहीतरी गेलंय, पिंदे.
हा टोचले का? थांब मी काढते. तर माझ्या पोरीला काटा टोचलाय. तर बघा असं बाहेरचा व्ह्यू कसला भारी आहे, तुम्हाला दाखवते माझ्या घराच्या. हे बघा इकडे मी कपडे धुतले. हे बघा इकडे शेती शेती आहे आमच्या घराच्या बाजूला, आणि ह्या साईडला आहेत घर.
मम्मा बघ इथं मिरची, मिरचीचं झाड, मिरची आली.
आ काय आहे? मिरचीचं झाड आहे. हे बघा इकडे एक मिरचीचं झाड आहे, त्याला मिरच्या लागल्या थोड्याशा. हे बघा छोट्या छोट्या क्यूट क्यूट.
ए मम्मी, हे खजूरचं झाड आहे ना?
आ
काय बोलतात त्याला?
फणसचं झाड असं ना असं ते कापूसचं झाड आहे.
हा.
आणि हे बघा इकडं बल्ब आहे आणि रात्री माझ्या दारात एवढं छान पडतं, आम्ही इकडं झोपतो नाही का, तर लय भारी वाटतं, लय भारी. तर चला हे बघा गावाला कसलं भारी वाटते ना. तर आजच जायचं होतं पण माझी पोरगी आजारी पडली. तर मग हे बघा व्ह्यू बघा, व्ह्यू असा आहे गावचा व्ह्यू. तर तर मग म्हटलं डाळ शिजूसपर्यंत आपण बसावं थोडंसं. तर गावाला आल्यापासून सारखं आळस येतो आणि सारखं फिरण्यावरच आहे आम्ही, म्हणून नाही का आजचा दिवस आराम करून परत आता उद्यापासून आपल्या आपल्या घरी. मग काही टेन्शन नाही. खूप ऊन आहे नाही का, माझी पोरगी आजारी पडली मोठीवाली. मग म्हटलं आता थोड्या वेळाने इकडे राईस घालाव, म्हणजे भात तिकडे भात करणार, म्हणजे दोन दोन चुलीवर होणार. तोपर्यंत माझी चुलती पण येणार, ती करणार, आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करणार. तर चला करतो स्वयंपाक. झोपले तर झोपले, आता थंड वाटते. दुपारी खूप गरम होत होतं, बापरे एवढं गरम होत होतं काय सांगायचं. ते दुपारीच मला चिडायला लागले, मी उगं चाललोय उगं चल. आणि मला इकडे राहूशी वाटायला असं खुल्या बघा भारी वातावरण झाले ना, खूप राहूशी वाटते. पण आपल्या घरी जायच लागल नाही का कधी ना कधी. तर हे बघा इकडे मी असं पुरण दळत बसले. इकडे बघा कसलं भारी इकडे उजेड पडला. हे बघा आमचे आहो झोपलेत, अंधार पडलेला आहे बाहेर. आणि मी इकडे हवेला बघा असं पुरण वाटत बसले. खूप घरी आतमध्ये गरम होते, तर मग माझी चुलती आतमध्ये करते, मी बाहेर असं पुरण वाटते. बघा किती भारी वाटते बाहेर हवेला, दाखवते थांबा. तर हे बघा इकडं असं हवेला बसले आणि इकडे बघा असं पुरण वाटते मस्त हवेला, भारी वाटते माहिती का. असं गावाकडचं पण फील करायचं थोडंसं, मग काम होतंच पटापटा. गरम होते पण ठीक आहे करायचं. तर चला मी वाटून घेतो पटापटा, म्हणजे माझी चुलती मला मध्ये आतमध्ये वरडन माहिती आहे का, करते आमटीची तयारी करते, तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडं माझी चुलती अशी मस्त पोळ्या बनते, पुरणपोळ्या. बाई आंटी एवढ्या पुरण घातल्यावर पोळ्या, हे बघा बापरे, हे बघा एक अर्ध्या पोळीतच फुल होणार आहे माझा नवरा तर. तर बघा अशा इकडं पोळ्या चालू आहेत आंटीच्या. सगळं आंटीनेच केलं आहे, मी काहीच नाही केलं, फक्त पुरण वाटलंय आणि रस केलाय. रस रस दाखवते तुम्हाला. इकडं आहे हे बघा, इकडे मँगोचा रस फर्स्ट. हे बघा इकडं असं हे आहे ना, ह्यांनी केलेलं. इकडं मिक्सर नाही आहे ना, त्याच्यामुळे ह्यांनी केलं. हे बघा मी आता इकडं रस बनवला आणि आता इकडे हे बघा झाकून ठेवते. आता आम्ही इकडे हवेला बसून जेवणार आहे बाहेर. आतमध्ये जाऊया. आतमध्ये बनवलेलं आहे राईस आणि आमटी, तुम्हाला दाखवते. असलं भारी लागतंय ना चुलीवरचा स्वयंपाक.
आमटी बघा गावाकडची मस्त अशी तर्री. गावाकडे आहे ना आमटीच खूप छान लागते, आमटी भात. आणि इकडे राईस आहे. तर बघा असा स्वयंपाक झालेला आहे. तर बघा बाहेरूनचा व्ह्यू कसा वाटते बघा गावाकडचा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा कसला भारी वाटते माझी चुलती स्वयंपाक हवेला. असं कंपाऊंड आहे, तिकडे माझ्या पप्पांची गाडी. तर बाहेरचा व्ह्यू असा आहे. हे बघा मी इथं केलं. आता आम्ही इकडे नाही का चवळ इथं मोकळी जागा दिसते ना, तिकडं काहीतरी टाकणार आणि सगळे बसून जेवणार मस्त. तर चला जेवतो. ब्लॉगमध्ये काय माहिती जमतं का नाही, माझे पप्पा झोपलेत ना तिकडे. तर चला.